नमस्कार, मी Rahul Kulkarni. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मिळून जवळपास 1.25 तासाच्या आसपास पत्रकार परिषदेच्या आधी आणि नंतरची सगळी पत्रकार परिषद आणि तो घटनाक्रम बघितला आणि 31,628 कोटी रुपये हे जे पॅकेज आणि स्वतः मुख्यमंत्री म्हणालेत आजपर्यंतच्या इतिहासामधले सगळ्यात मोठं पॅकेज आहे, खास करून शेतकऱ्यांच्या थेट मदतीचं. तर त्याचं विश्लेषण आपण करतो आहोत. एक तर खरंच आहे की ज्या पद्धतीचं नुकसान मी स्वतः बघितलं, महाराष्ट्राने बघितलं, तर ते न कधीही भरून येणारं नुकसान आहे. आणि किमान 10-15 वर्ष म्हणजे सीना खोऱ्यातलं असेल किंवा अशा भागात की जिथे नदीकाठी ओढ्याकाठी शेती होती आणि जी वाहून गेली, तर ते रान नीट करायला, ती शेती नीट करायला एक हायवा किंवा एक ट्रॅक्टर असा जरी आपण एक अंदाज बांधला तर एक हायवासाठी 2,000 रुपये लागतील गाळ काढून आणायचं म्हटलं तर. 300-400 ट्रिपा एकरी लागतील, म्हणजे किमान 4 ते 5 लाख रुपये एकरी नुकसान झालेलं आहे शेतकरी. म्हणजे तेवढं खर्च करावं लागेल तुम्हाला. तेही केव्हा, जेव्हा धरणं सगळी रीती होतील, धरणामध्ये पाणी नाही आहे, ओढ्यात पाणी नाही आहे, नाल्यात पाणी नाही आहे, छोट्या मध्यम लघु अशा बंधाऱ्यात पाणी नाही, तिथं गाळ आला असेल आणि तो टाकणं शक्य असेल तर. आता हे नुकसान हे स्वतः मुख्यमंत्री म्हणाले त्याप्रमाणे झालेलं 100% नुकसान भरून देणं हे काही शक्य नाही आहे. पण एक दिलासा मिळणं फार गरजेचं होतं आणि खास करून महाराष्ट्र तुमच्याबरोबर उभा आहे. तर या पातळीवरती विचार कराल तर हे पॅकेज अंमलबजावणीमध्ये जसं सांगितलं आहे मुख्यमंत्र्यांनी तसंच जर झालं तर ते खरोखर दिलासादायक आहे. कारण साधारणपणे पीक विम्याचे पैसे आणि राज्य सरकारची थेट मदत, कारण त्याची मी आता तुम्हाला फोड व्यवस्थित करून सांगणार आहे. साधारणपणे बागायती शेतकऱ्यासाठी एकरी 50 ते 60, हेक्टरी 50 ते 60 हजार रुपये, त्याच तुलनेनं मग निम्न बागायती म्हणजे हंगामी बागायती करणारे आणि कोरडवाहूसुद्धा शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे मिळून साधारणपणे 40 ते 45 हजार रुपये हेक्टरी मिळतील. तेही दिवाळीच्या आत देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मला वाटतं की पीक विम्याच्या प्रक्रियेला उशीर होईल, पण बाकीचे सरकारचे पैसे व्यवस्थित मिळणं अपेक्षित आहे, मिळायला हवेत. KYCचा प्रश्न अजूनही सरकारला मिटवता आलेला नाही. तरीसुद्धा आता ह्या पॅकेजचं आपण जरा तपशीलवार विवेचन करून महाराष्ट्राला जितक्या सोप्या भाषेमध्ये सांगता येईल तेवढ्या सोप्या भाषेमध्ये सांगायला पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट टंचाई, कारण आपल्याकडे ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. मी आधीही म्हटलं आहे, आताही सांगतो, कोणत्याही नियमामध्ये ओला दुष्काळ अशी कोणतीही कॉन्सेप्ट नाही. ना NDRFच्या नियमात आहे ना राज्याच्या नियमात आहे. पण जे नियम टंचाईला लागू होतात ते नियम ओला दुष्काळ असेल, आत्ताची अशी बिकट परिस्थिती असेल तर त्या परिस्थितीमध्ये लागू व्हायला पाहिजेत आणि सरकारने टंचाईचे सगळे नियम लागू केलेले आहेत. याचे थेट परिणाम काय होतील तर आता MSEBचं जर बिल शेतकरी भरत नाही कारण त्याला मोफत वीज आहे, पण जे 10वी 12वीचे विद्यार्थी आहेत ज्यांना फीस भरायची असते त्या फीसमध्ये माफी मिळेल.
जे कर्ज तुम्ही बँकाकडनं घेतलेलं आहे त्याचं पुनर्गठन होईल. बँकांना आता याची धास्ती असेल, ह्या नियमात त्यांना राहावं लागेल की ते नोटिसा पाठवू शकणार नाहीत. आणि मग तत्सम महसुली जी काही वसुली असेल त्या वसुलीलासुद्धा टंचाई सदृश्य परिस्थितीचे निकष लागू झाल्यामुळं आता स्थगिती मिळालेली आहे. हा आजच्या पॅकेजचा पहिला मोठा फायदा. दुसरा, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 29 जिल्ह्यातल्या 253 तालुक्यातल्या जवळपास 60 लाख हेक्टर आणि तेवढ्याच शेतकऱ्यांना ह्याचा फटका बसला आहे. 60-65 लाख कुटुंबाला म्हणजे कुटुंबातल्या सदस्यांना ह्या पुराचा फटका बसला आहे. आणि म्हणून आम्हाला जेवढं करणं शक्य आहे, त्यातलं एक वाक्य फार महत्त्वाचं आहे, खरे दोन वाक्य महत्त्वाचे आहेत. ते म्हणाले की कोणालाही 100% मदत करणं शक्य नाही, पण आम्हाला जेवढं करणं शक्य आहे तेवढं आम्ही करू. पण पुढचं हे अधोरेखित करतं की महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय आहे. ते म्हणाले की 4 कामं कमी करू पण शेतकऱ्यांना मदत करू. मी पुन्हा एकदा सांगतो, सरकारनं जे सांगितलं आहे ते उत्तम आहे, पण त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करणं हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे. भले ते 2-4 दिवस ते एखाद्या पूरग्रस्त भागात जाऊन बसले आणि दिवाळीच्या आधी प्रत्येक शेतकऱ्याच्या हातामध्ये हे पैसे कसे जातील हे बघितलं त्यांनी, तर मला वाटतं की अंमलबजावणी करणारी यंत्रणा ही मग चित्त्याच्या वेगानं पळायला लागेल. अन्यथा मग सरकारने पॅकेज घोषित केलं आहे, KYC update होत नाही आहे, शेतकरी बँकेच्या नोटिसांना हैराण आहे, अशी स्थिती होईल. असो, जनावरं त्यांना एक 30-1 हजार रुपयाची मदत, कोंबडी ज्यांना प्रत्येकी 100 रुपयाची मदत, विहिरी त्यांना मग ज्या विहिरी 11,000 विहिरी गाळांनी भरल्या अशी प्राथमिक माहिती आहे, त्यांना रोजगार हमी योजनेतनं केंद्र सरकारकडनं अशा पद्धतीची मदत सरकारनं द्यायचं ठरवलं आहे. मी त्याला इनडायरेक्ट मदत म्हणतो, डायरेक्ट मदतीचे तपशील पुढे येतील. साधारणपणे रस्ते, विजेचे खांब, आणखी शासकीय आस्थापना यांना जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे त्यासाठी सरकारनं थेट 10,000 कोटी रुपयाची पायाभूत विकासासाठी म्हणून निधीची तरतूद केली आहे. पण तुम्हाला मी डिस्क्लेमर सांगतो, सांगलीमध्ये पण, सांगली आणि कोल्हापूरच्या पुरामध्ये पण अशीच मदत जाहीर झाली होती, परंतु ती मदत आज तागायत मोठ्या रस्त्यांच्या बाबतीत वगळता छोट्या रस्त्याबद्दल पूर्ण झालेली नाही. त्यामुळं 10,000 कोटी रुपये दिले हा आकडा जरी मोठा वाटत असला तरी प्रत्यक्षात तातडीनं EGSमधनं कामं सुरू झाली आहेत, वाहून गेलेले रस्ते बनत आहेत, पुलांचं काम सुरू आहे, जी वाहतूक खंडित झाली होती तिथे लगेच डांबरीकरण सुरू आहे. असं दृश्य महाराष्ट्राने बघणं अपेक्षित आहे. आणि म्हणून पुन्हा तेच माझं म्हणणं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी पुढची 8 ते 10 दिवस, कारण दिवाळी आता 8-10 दिवसावरती आहे, तिथे जाऊन ठाण मांडून बसायला पाहिजे आणि आपण घोषित केलेल्या प्रत्येक पॅकेजचे प्रत्येक घटक हे त्यांच्यापर्यंत पोहोचतात का ते बघायला पाहिजे. त्याशिवाय DPC किंवा DPDC, DPC district planning जे करती कमिटी, त्याच्याकडनं सुद्धा 5% निधी हा पायाभूत विकासावरती तुम्हाला टाकावा लागेल. म्हणजे 3-3.5 हजार कोटी रुपये जर DPCतनं दरवर्षी खर्च होत असतील तर त्याच्या 5% रक्कम ही आता ह्या रस्ते वाहून गेले, फुलं वाहून गेली, खांबं पडली, त्याच्यासाठी खर्च करावे लागणार आहे. टंचाईचे नियम लागू झालेले आहेत. त्यामुळं मी याची विभागणी करत असताना मला जेवढं आकलन झालं त्याप्रमाणे ही इनडायरेक्ट आणि डायरेक्ट अशी दोन पातळीवरती मदत आहे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी आत्ता जेवढ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्यासाठी सरकारनं 6,175 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. PM आवासमधनं घरं बांधून द्यायचं सरकार म्हणतंय. PM आवाससाठी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त टार्गेट दिलं गेलं आहे. याच्या आधीच्या सरकारनं PM आवासमध्ये दुर्लक्ष केलं, पाणी पुरवठा योजनेकडे दुर्लक्ष केलं असं श्री देवेंद्र फडणवीस सतत सांगत होते. तर आता त्यांना ही संधी आहे की PM आवासमधून खरोखर आणि खास करून मागासवर्गीय कुटुंबियांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, कारण गावाच्या कोपऱ्यात, नदीकाठी, ओढ्याकाठी राहणारा, तुम्ही जोपर्यंत वाडी वस्तीचा नाही, मी गावखेड्यातली गोष्ट करतोय, तिथं राहणारा हा आजही मागासवर्गीय समाजाचा घटक आहे, त्यांचं मोठं ह्या पुरामध्ये नुकसान झालेलं आहे. आता जी थेट मदत आहे, पहिला भाग जो मी तुम्हाला सांगितला तो इथपर्यंतचा इनडायरेक्ट ज्याला आपण मदत म्हणतो, अप्रत्यक्ष मदत आहे. PM आवासची घरं बनतील, रस्ते बनतील, विहिरी दुरुस्त करून दिल्या जातील, तत्सम ही अप्रत्यक्ष मदत आहे. आता थेट वैयक्तिक पातळीवरती तुम्हाला काय मदत मिळणार आहे? कोरडवाहूसाठी हेक्टरी 18,500 रुपये, म्हणजे 2.5 एकरसाठी 18,500 रुपये. पुन्हा मी तुम्हाला सांगतो की कोणीही कोणतंही सरकार संपूर्णपणे झालेल्या नुकसान भरपाई करून देऊ <coughs> शकत नाही, हे मान्य करून 18,500 रुपये ही 2.5 एकरसाठी दिलेली मदत. मग तुम्ही एकरी मदत नेहमीप्रमाणे तुम्ही कराल तर साधारणतः 5 ते 7 हजार रुपयाच्या आसपास एकरी मदत आलेली आहे. हंगामी बागायतदारांसाठी हेक्टरी 27,000 रुपयाची मदत आहे आणि त्याचबरोबर बागायतदारासाठी 32,500 रुपयाची हेक्टरी मदत आहे. मदत 2 हेक्टरच्या ऐवजी आता 3 हेक्टरपर्यंतची वाढीव मदत तुम्हाला मिळणार आहे. विम्याचे जवळपास 17,500 कोटी रुपये हे जे शेतकरी ज्यांचा विमा काढलेला होता तर अशांचे 17,500 कोटी रुपये येतील. आणि खरं तर सरकारने असं गृहीत धरलेलं आहे की पीक विमा जो आहे त्या पीक विम्याचे साधारणपणे 5-1 हजार कोटी रुपये त्यांना मिळतील, पण सरकारचा स्वतःचा ऑफहँड म्हणजे आणखीन मदत वाढवण्याचा जो स्वतःनीच स्वतः बांधलेला त्यांचा अंदाज आहे तो एक 10,000 कोटीचा आहे. म्हणजे विम्याचे 7,500 ते 10,000 कोटी, सरकारनं दिलेली इनडायरेक्टची 6,000 ते 6,500 कोटी रुपयाची मदत आणि हे साधारणतः 17-18 हजार कोटी रुपये अशी मिळून ही 31,500 कोटी रुपयाची मदत, जवळपास म्हणजे 32,000 कोटीची 31,628 कोटी रुपयाची मदत आणि दिवाळी आधी ही मदत सरकार देणार आहे. मृत आणि जखमींना आम्ही आधीच मदत केली असं सरकारने म्हटलं आहे. अन्नधान्यही बऱ्यापैकी ह्या कुटुंबियांच्या हातापर्यंत पोचलेलं आहे. जे नियमात नाही, आता हे फार महत्त्वाचं आहे की भलेही लोकांचा CM फंडावरती विश्वास नाही, म्हणजे मला अनेक लोकांनी फोन करून सांगितलं आणि या ठिकाणी राज्यकर्ते कसे कमी पडतात बघा. मी त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही CM फंडामध्ये पैसे द्या, वैयक्तिक पातळीवरती मी तर पैसे नाही घेऊ शकत कोणाचे. अनेकांनी मला फोन केले की तुम्ही पैसे घ्या तुमच्या अकाउंटवरती आणि तुम्ही ते वाटप करा. मी त्यांना म्हटलं की हे काम जोखमीचं आहे म्हणून नव्हे, पण प्रत्यक्षात ते नेमकं कोणाच्या हातात देणं अपेक्षित आहे हे मी नावं सांगू शकतो. पण प्रत्येक वेळेला मला आलेल्या फोनपैकी बहुतेकांना मी जेव्हा असं म्हणालो की तुम्ही CM फंडामध्ये पैसे द्या, तेव्हा लोकांचा CM फंडावरती विश्वास नाही असं माझ्या लक्षात आलं. पण आता मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की CM fund आणि CSR, कारण आपल्याकडे कायद्याप्रमाणे एखाद्या कंपनीला जो नफा होतो त्याच्या 2% रक्कम ही त्यांनी समाजोपयोगी कामासाठी खर्च करायची असते. स्पेशली तो ज्या कार्यक्षेत्रात ती कंपनी काम करते त्या कार्यक्षेत्रात. आणि महाराष्ट्रात तर इतका मोठा उद्योग व्यवसाय एकट्या चाकणमध्ये 15 लाख कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल आहे. 15 लाख कोटीच्या वार्षिक उलाढालीच्या तुलनेमध्ये 2 कोटी रुपयाचा जे कोणी प्रॉफिट मेकिंग आहे त्यांच्यासाठीच ही रक्कम खूप मोठी होते. आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं असं मत आहे की जे नियमात बसत नाही, कारण बऱ्याच गोष्टी ह्या शासकीय नियमामध्ये बसत नसतात, मग त्याला तुम्ही धोरणात्मक निर्णय घेऊन त्याच्यामध्ये काही बदल घडवून आणावे लागतात. ते धोरणात्मक निर्णय होण्यासाठी टिप्पणी तयार करावी लागते, मग ती साध्या क्लर्कपासून ते थेट मंत्र्यापर्यंत ती टिप्पणी येते आणि त्याच्यासाठी खूप लांब पल्ल्याची अशी ही खूप प्रक्रिया आहे आणि त्याच्यातनं लोक सफर होतात. आणि म्हणून आता मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की CM fund आणि CSR याच्या माध्यमातनं जे करणं शक्य आहे, जे नियमात नाही आणि प्रत्यक्षात काही नियम मदत करायची आहे, जसं कोणी रुग्णालयामध्ये आहे आणि शासकीय नियमाप्रमाणे 2च लाखाची मदत करता येते, मग वाढीव मदत करायची आहे, त्यासाठी CM fund असेल, CSR असेल किंवा एखादा प्रोफेशनल कोर्सेससाठी एखाद्या विद्यार्थ्यानं प्रवेश घेतला आहे आणि त्याला शासकीय नियमाच्या मर्यादेमध्ये तेवढीच मदत आपल्याला करता येऊ शकते, इथे CM fund कामाला येईल. म्हणून माझं पुन्हा महाराष्ट्रातल्या मंडळींना आव्हान आहे की सरकारवरती पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी CM फंडामध्ये भरघोस मदत केली पाहिजे, CSRमध्ये मदत केली पाहिजे. अर्थात ज्यांचा सरकारी व्यवस्थेवरती विश्वास नाही ते तर मूलभूतपणे इतर काही गोष्टींचा शोध घेऊन तिथे मूलभूत काम करतच आहेत, तर त्यांचेही आभार. पण आजची जी मदत होती, जे आजचं पॅकेज होतं, ते मला असं वाटतं की अंमलबजावणीच्या पातळीवरती खरोखर जर तितपत उतरलं तर हे पॅकेज ॲटलिस्ट काही मानसिक बळ देणार आहे. काल मी शिवारच्या हेल्पलाईनच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. मी जेवढी काळ तिथे बसलो तेवढ्या काळात 4-5 फोन आले की जे अत्यंत डेस्परेट कॉल होते की माझ्या मुलीचं शिक्षण थांबलं आहे, माझ्याकडे 2000 रुपये पण नाहीत भरायला, तांदूळ नाही घरामध्ये, तेल नाही आहे घरामध्ये, दिवाळी तोंडावरती आहे, जर मला माझ्या मुलांनी उद्या 2 फटाके मागितले आणि मी नाही देऊ शकलो तर मी काय करू, अशा विवंचनेत असलेले शेतकऱ्यांचे ते फोन होते. काही शेतकऱ्यांना या कठीण परिस्थितीमध्ये गुंतवून काही टोळ्या अशा कार्यरत झाल्यात की त्यांचं ते ट्रॅक्टर ओढून घेण्याचा प्रयत्न करतायत, त्यांची वाहनं ओढून घेण्याचा प्रयत्न करतायत, जमीन हडपण्याचा प्रयत्न करतायत. तर अशा 12 दिवसामध्ये 3000पेक्षा अधिकच्या शेतकऱ्यांचे फोन कॉल शिवारच्या हेल्पलाईननी रेकॉर्ड केलेले आहेत. त्याशिवाय 850-900 लोक असे आहेत की जे आत्महत्याचा म्हणजे तीव्र आत्महत्याचा विचार करणारे लोक होते, ज्यांना त्यांनी परावृत केलेला आहे. सांगायचा मुद्दा हा की अशा कठीण परिस्थितीमध्ये बुडत्याला काडीचा सुद्धा आधार फार महत्त्वाचा असतो आणि ही तर मला असं वाटतं की काडी नसून बऱ्यापैकी चांगली तुम्हाला त्या कठीण परिस्थितीतनं एक दिशा दाखवणारी तरी काडी निश्चित आहे की आम्ही आहोत तुमच्याबरोबर. तर हा जो मानसिक दिलासा आहे तो मिळणं फार आवश्यक होतं. तो दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारने केला आहे, पण याची अंमलबजावणी कशी होते ते फार महत्त्वाचं आहे. शेवटी सरकार कोणाचं असो, ते फडणवीसाचं असो नाहीतर ठाकरेंचं असो नाहीतर आणखी कोणाचं असो, प्रत्येक वेळेला आपण हे लक्षात आलेलं आहे आपल्या की सरकारी योजनांची घोषणा होते, प्रत्यक्षात काही गोष्टी कागदावरती राहतात आणि प्रत्यक्षामध्ये ज्यांच्यापर्यंत लाभ वेळेवरती पोचायला हवा तो काही वेळेवर पोचत नाही. आणि ह्या वेळेला परिस्थिती वेगळी आहे, या वेळेला दिवाळी तोंडावरती आहे. थांबूया आपण इथे. तुम्ही आमचं हे जे विश्लेषण आहे ते घराघरापर्यंत जाऊ द्या, लोकांना कळू द्या की तुमच्या शेतीमध्ये नेमकं तुम्हाला कशा स्वरूपाची मदत सरकार करतं आहे. पीक विम्याचे पैसे तुम्हाला वेगळे मिळणार आहेत. आत्ता हे जे 18,000 कोरडवाहू, 18,500 बागायतीचे पैसे आणि हंगामी बागायतीचे <coughs> पैसे मी जे सांगितले त्याच्याशिवाय पीक विम्याचे पैसे वेगळे मिळणार आहेत. ते पैसे मिळण्यासाठी आपला पाठपुरावा निश्चितपणे सुरू असेल, कारण त्याची आता गरज आहे. थांबूया आपण.